अशा प्रकारचं आंदोलन सातत्यानं 4 दिवस चालणं आणि त्यात मुंबईकरांचा श्वास गुदमरणं हा एक वेगळा मुद्दा आहे. न्यायमूर्तींनी सांगितलं की आमच्या गाड्या सुद्धा अडवण्यात आल्या होत्या. संपूर्ण हायकोर्टाचा परिसर आंदोलनकर्त्यांनी व्यापलेला आहे, घेराव घालण्यात आलेला आहे. आणि न्यायमूर्तींनी सांगितलं की सिग्नलवरचा डान्सचा व्हिडिओ सुद्धा दाखवला आंदोलनकर्त्यांचा. आणि हायकोर्टाचं हे स्पष्ट मत होतं की अशा प्रकारचं जे चित्र आहे ते काही कायद्याला धरून नाही, संविधानाला धरून नाही.
नमस्कार, मी सागर गोतपागर NavaRashtra डिजिटलमध्ये आपलं स्वागत करतो. मराठा आंदोलनावरून मुंबई हायकोर्टामध्ये आज मोठी खडाजंगी झाली. कोर्टानं काही निरीक्षणं नोंदवली. ही निरीक्षणं काय होती याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत NavaRashtraचे मनोज भोयर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आज कोर्टामध्ये जी चर्चा झाली, कोर्टानं काही निरीक्षणं नोंदवली, नेमकं आज काय घडलं कोर्टात?
मुळात कोर्टात हे प्रकरण का गेलं आपण हे समजून घ्यायला पाहिजे. कोर्टामध्ये अनेक याचिका गेल्या, म्हणजे दाखल झाल्या. एमी फाउंडेशन या संस्थेनं सुद्धा याचिका दाखल केली कोर्टामध्ये. वेगवेगळ्या स्वरूपाच्या याचिका होत्या. आणि या संपूर्ण प्रकरणात गुणरत्न सदावर्ते, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सर्वात पहिले याचिका केली होती ज्यावेळी ही सगळ्या आंदोलनाची तयारी सुरू होती. आणि याशिवाय आंदोलनकर्त्यांनी हस्तक्षेप याचिका दाखल केली. या संपूर्ण प्रकरणामध्ये 4 घटक अत्यंत महत्वाचे आहेत. गुणरत्न सदावर्ते, एमी फाउंडेशन, महाधिवक्ता म्हणजे सरकारची बाजू मांडणारे आणि याशिवाय आंदोलकांची बाजू मांडणारे सुद्धा तिथे होते. आणि शिवाय कोर्टाला जे काही म्हणायचं होतं, कोर्टाला जे काही सांगायचं होतं ते त्यांनी सांगितलेलं आहे, आपली निरीक्षणं नोंदवली. हे 4 घटक आणि त्यांच्या वेगवेगळ्या बाजू अत्यंत महत्वाच्या आहेत. पण आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जी काही सरकारची कोंडी झाली आहे, पोलिसांची कोंडी झाली आहे, पोलीस हतबल झाल्यासारखं आपल्याला दिसतंय. आणि मुंबईमध्ये CST हा सगळा परिसर, छत्रपती शिवाजी टर्मिनस, मुंबई महानगरपालिका, तुम्हाला जे जे फ्लायओव्हरवरून येणारी सगळी वाहतूक, तिकडून कुलाबा आणि नरिमन पॉईंट भागात जाणारी वाहतूक, तिकडून फ्रीवे अटल सेतूवरून येणारी वाहतूक जे या नरिमन पॉईंटच्या दिशेनं गेल्या 4 दिवसांपासून हा संपूर्ण भाग मराठा आंदोलकांनी व्यापलेला आहे. त्यांचा आपला एक मुद्दा आहे, तो महत्वाचा आहे त्यांच्या बाजूनं, त्यांच्या समाजासाठी. पण त्यासाठी मुंबई शहरामध्ये जी काही वाहतुकीची कोंडी होते ती अभूतपूर्व होते.
अशा प्रकारचं आंदोलन सातत्यानं 4 दिवस चालणं आणि त्यात मुंबईकरांचा श्वास गुदमरणं हा एक वेगळा मुद्दा आहे. त्यामुळे मुंबई हायकोर्टात या संपूर्ण प्रकरणावरती सागर खूप खडाजंगी झाली आणि खडाजंगी झाली, सरकारला सुद्धा हायकोर्टानं सुनावलं, धारेवर धरलं. या सगळ्या अशा सगळ्या संकटमय परिस्थितीमध्ये तुमची सरकारची भूमिका काय, पोलिसांची नेमकी भूमिका काय, आणि तुम्ही अटी आणि शर्तीसह जी परवानगी दिली त्याचं जर पालन झालं नाही तर तुम्ही नेमकं केलं काय? आता दुसऱ्या प्रश्नात कदाचित मी या सगळ्या सरकारच्या याच्यावर उत्तर देईल, पण पहिल्या याच्यात मला हे सांगायचं आहे की सरकारने सांगितलं की आमच्या गाड्या सुद्धा, म्हणजे न्यायमूर्तींनी सांगितलं की आमच्या गाड्या सुद्धा अडवण्यात आल्या होत्या. संपूर्ण हायकोर्टाचा परिसर आंदोलनकर्त्यांनी व्यापलेला आहे, घेराव घालण्यात आलेला आहे आणि न्यायमूर्तींनी सांगितलं की सिग्नलवरचा डान्सचा व्हिडिओ सुद्धा दाखवला आंदोलनकर्त्यांचा. आणि हायकोर्टाचं हे स्पष्ट मत होतं की अशा प्रकारचं जे चित्र आहे ते काही कायद्याला धरून नाही, संविधानाला धरून नाही, आणि त्यामुळे तुम्ही या सगळ्या अटी शर्तीचं कठोरपणे पालन केलं गेलं पाहिजे. याशिवाय या संपूर्ण प्रकरणावरती मंगळवारी दुपारी 3 वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे आणि सुनावणी झाल्यानंतर हायकोर्ट राज्य सरकारला हे विचारणार आहे मुंबई पोलिसांना. आझाद मैदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आज सुनावणीच्या वेळेला तिथे मौजूद होते. खरं तर एखाद्या सिनियर PIलाच तिथे मौजूद राहून उपयोगाचं नाही. इथे तुम्हाला ऍडिशनल CP police commissioner किंवा या म्हणजे CST आणि हा जो भाग आहे झोन 1 त्याचे DCP तिथे उपस्थित राहण्याची खरं तर गरज होती. तर उद्या हे राज्य सरकारला सांगावं लागणार आहे की तुमच्या दिलेल्या निर्देशाचं पालन आम्ही या 24 तासामध्ये किती केलं आणि किती कठोरपणे केलं. आता हायकोर्टाने नेमकं काय सांगितलं, तर हायकोर्ट म्हणालं की या संपूर्ण भागातनं म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस, महानगरपालिका, झेवियर कॉलेजपर्यंत, मेट्रो कॉलेज टॉकीज पर्यंतचा सगळा इलाका आणि याशिवाय सागर फ्लोरा फाउंटेनमध्ये ज्या उघड्यावरती आंघोळी चालल्या, जे जे आर्ट गॅलरीमध्ये काहींनी मुक्काम ठोकला, म्हणजे आर्ट्स, जे जे स्कूल ऑफ आर्ट्स आणि Jehangir art gallery, Flora Fountain, Fort या भागामध्ये, या संपूर्ण भागातनं या आंदोलकांना तुम्ही हटवा असे थेट निर्देश हायकोर्टानं राज्य सरकारला दिले. म्हणजे अर्थात राज्य सरकारला पोलिसांकडून ही कारवाई करावी लागणार आहे. याचा अर्थ राज्य सरकारची नेमकी कोणती भूमिका आहे हे करण्यापेक्षा आज हायकोर्टात हे प्रकरण गेल्यानंतर हायकोर्टानं खडे बोल सुनावले, हायकोर्टाने कठोर कारवाईचे आदेश दिले आणि इतकंच नव्हे तर हायकोर्टाने हेही सांगितलं की मुंबई बाहेरून आंदोलनस्थळी म्हणजे आझाद मैदानात येणाऱ्या मराठा आंदोलकांना तुम्ही जागीच थांबवा, त्यांना आता येऊ देऊ नका.
या दरम्यान आपण बघितलं की आंदोलक जे आहेत उघड्यावरती आंघोळी करत आहेत, ट्रॅफिक जाम झालेला आहे. सरकार हतबल आहे असं दिसून येतंय का? आणि याचबरोबर सरकार म्हणून त्यांनी जी आंदोलकांची पण काळजी घ्यायला हवी होती, याबाबत कोर्टानं काही टिप्पणी केलेली आहे का?
आता याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत की सरकारची नेमकी भूमिका काय, सरकार कोर्टाच्याच आदेशाची वाट बघत होते का? कारण महाधिवक्ता असं म्हणाले की तुम्हाला हे आंदोलन थांबवण्यासाठी तुम्ही कोर्टानं आदेश द्यावे. खरं तर राज्य सरकारला अनेक पॉवर्स असतात, पण कोर्ट जे करू शकते ते राज्य सरकार करू शकत नाही. अत्यंत संवेदनशीलतेनं तुम्हाला आंदोलनाला सांभाळावं लागतं. बरेचदा काही मुभा दिली जाते पोलिसांकडून, लगेच कुठलीही पोलीस फोर्स कारवाई करत नाही. किंवा म्हणजे काही बाबतीत आपण पाहिलंय की दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाच्या वेळेला पोलिसांची तिथल्या फोर्सेसची वेगळी भूमिका आपल्याला पाहायला मिळाली, पण मुंबईमध्ये पोलीस मूकदर्शक बनून राहिली असा आरोप ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केला. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले, म्हणाले पोलीस पूर्णपणे हतबल आहे, हेल्पलेस असं चित्र निर्माण झालं, इथे कायद्याचं राज्य अजिबात नाही. आंदोलन झालं पाहिजे का? मुख्यमंत्र्यांची भूमिका होती की आंदोलन झालं पाहिजे, संविधानाच्या चौकटीत आम्ही तुम्हाला कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचा प्रयत्न करू, तुम्हीही कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलन करा. आणि तसं काही अंशी झालं सुद्धा, पण अनेक ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं, काल माध्यमांच्या प्रतिनिधींनी सुद्धा तक्रार केली की त्यांना महिलांना धक्काबुक्की झाली, शिवीगाळ झाली, पत्रकारांना, कॅमेरामॅनला. मग या सगळ्या गोष्टींचं या गोष्टीची दखल ManojJarange यांना घ्यावी लागली, कारण ManojJarange यांच्यापर्यंत ती तक्रार पोहोचवली गेली. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आपल्याला खास करून दिसतं. केवळ मुंबईच नव्हे तर आपल्याला पनवेल पासून मुंबई हा जो हार्बर पट्टा आहे सगळा आपला, हार्बर लाईन लोकल रेल्वे ही पूर्णपणे व्यापून गेली आहे मराठा आंदोलकांनी. आज केबिनमध्ये घुसले, छत्रपती शिवाजी टर्मिनसवरती आपल्याला पाहिलं की रेल्वे गाड्या, लोकल रेल्वेचे जे चालक आहेत त्याच्या केबिनमध्ये सुद्धा घुसले, तिथे पोस्टर्स लावण्यात आले. मला वाटतं या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे. आणि शिवाय रेल्वे ट्रॅकवर सुद्धा आंदोलक तिथे उभे झाले आणि त्यामुळे रेल्वे सेवा ही पूर्णपणे विस्कळीत झाली काही काळासाठी. मुळात या रेल्वेनंच वाशी पनवेलवरून ते मुंबई आझाद मैदानात आंदोलक येतात, तिथून पुन्हा मुक्कामाच्या ठिकाणी जातात आणि पुन्हा ते दुसऱ्या दिवशी आंदोलनस्थळी पोहोचतात. सर्वच आंदोलक असे आहेत का? अजिबात नाही, पण सरकारला काहीतरी सांगायला पाहिजे होतं, ते सरकारनं नाही केलं. पोलीस फोर्स तुम्हाला फार काही तिथे आंदोलनस्थळी दिसली नाही. सरकारची या आंदोलनानं निश्चितपणे कोंडी केली आणि म्हणून हायकोर्टाला सरकारला सुनावावं लागलं, खडे बोल सुनवावे लागले, धारेवर धरावं लागलं. याचं कारण म्हणजे हायकोर्टाने या गोष्टीची नोंद घेतली की कुठेही पोलिसांनी अटी आणि शर्तीचं पालन केलं नाही किंवा आपली एक भूमिका असते ती वठवण्याचा प्रयत्न केला नाही. कोर्ट हे सांगू शकतं, पण सरकार म्हणून आणि पोलीस म्हणून काही ठिकाणी तुम्हाला मूकदर्शक राहून राहण्याची भूमिका त्यांनी घेतली, कारण त्यांनी काहीही फोर्स अप्लाय केला असता किंवा काही कारवाई केली असती तर कदाचित भडका उडाला असता. आता या 24 तासात राज्य सरकारसमोर एक मोठं संकट आहे की कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचं आणि आम्ही पालन कसं केलं हे सांगावं सुद्धा दुसऱ्या दिवशी कोर्टात तिथे तुम्हाला खोटं बोलता येणार नाही, कारण या 24 तासात ज्या काही राजकीय, सामाजिक आणि वेगवेगळ्या पातळ्यांवरच्या ज्या घडामोडी होतील त्या निश्चितपणे कोर्ट सुद्धा त्याची माहिती करून घेईल आणि शिवाय कोर्टामध्ये काय सरकारकडून सांगितलं जाईल याची खातरजमा करून घेतली जाईल, त्या दोन्ही गोष्टी पडताळून पाहिल्या जाईल. त्यामुळे राज्य सरकारची मोठी कसोटी आहे. अर्थात आंदोलनासाठी वेगवेगळ्या जागा देण्यात आल्या, सुचवल्या गेल्या. ब्रेब्रॉन हे तर राज ठाकरे यांच्या बाळा नांदगावकर या नेत्यांनी सुद्धा सुचवले आणि त्यांनी सरकारकडून सुद्धा ह्या जागा काही सुचवण्यात आल्या होत्या. पण कोर्ट असं म्हणाले की ह्या ऐतिहासिक वास्तू आहे, त्यामुळे नुकसान होऊ शकतं या जागांचं आंदोलकांकडून, कारण जी काही म्हणजे अस्वच्छता पसरली आहे, जागोजागी दुर्गंधी आलेली आहे, महापालिका आपल्या पद्धतीनं प्रयत्न करतायत आणि काही ठिकाणी आंदोलकर्ते सुद्धा साफसफाई ठेवण्याचा प्रयत्न करतात. अशा सगळ्या गोष्टी घडतायत. म्हणजे कोर्टात काय घडलं तेही पाहिलं, राज्य सरकारची भूमिका नेमकी काय तेही आपण पाहिलेली आहे.
आंदोलनाला 3 दिवस उलटून गेलेले आहेत. या दरम्यान जसं सत्ताधारी सावध भूमिका घेत आहेत तशाच पद्धतीनं विरोधक देखील सावध भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे सुप्रिया सुळे काल जाऊन आल्या, पण विरोधकांमधले जे प्रमुख चेहरे आहेत ते आपल्याला तिथे गेलेले दिसले नाहीत. विरोधकांची भूमिका या आंदोलनामागे काय?
आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून गेल्यात सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे यापूर्वी जाऊन आले होते, रोहित पवार काही मदत देत आहेत, ते भूमिका मांडतायत. मला वाटतं आणखी काही उद्धव ठाकरे यांचे नितीन सरदेसाई ते खासदार लोकसभेचे, ते सुद्धा तिथे जाऊन आले. तुमचं म्हणणं बरोबर आहे की खूप मोठे चेहरे जरी आपल्याला फार काही दिसत नसले तरी सुद्धा मोठे चेहरे त्यांच्या सोबतीनं आहे. उद्धव ठाकरेंसोबत फोनवरून बातचीत करण्याचा प्रयत्न ManojJarange यांनी केला, तो झालाही. विरोधकांचे वेगवेगळे गट वेगवेगळ्या पद्धतीनं जाऊन भेटतायत हे खरं आहे, पण मुद्दा यातला असा आहे की उद्या समजा इथे आघाडीचं सरकार असतं तर त्यांनी काय आरक्षणासाठी केलं असतं, त्यांची कायदेशीर बाजू काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. विरोधक आहे आणि आत्ताच्या घडीला मनोज जरांगेचं आंदोलन हे सरकारच्या विरोधात आहे आणि त्यांना ओबीसीतून मराठा आरक्षण हवं आहे. कुणबी नोंदी 57 लाख सापडल्या आणि त्याच्या आधारे तुम्ही प्रमाणपत्र द्यावी कुणबी असल्याचं, हे ते म्हणतातच आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा राजकीय दृष्ट्या सुद्धा तापला, सामाजिक दृष्ट्या सुद्धा तापला आणि कोर्टात हे प्रकरण ऑलरेडी मुंबई हायकोर्टामध्ये आहे, जे 10% आरक्षण मराठ्यांना दिलं होतं.
मुख्यमंत्री आपल्या पद्धतीने भूमिका मांडतायत, पण आता तुम्ही हे लक्षात घ्यायला पाहिजे की जर कायदेशीररित्या आणि संविधानाच्या चौकटीत आरक्षण द्यायचं आहे तर आघाडी सरकारची नेमकी काय भूमिका राहिली असती? मुख्यमंत्र्यांनी हा प्रश्न उपस्थित केला की तुमची कायदेशीर बाजू स्पष्ट करा. विरोधक म्हणून सरकारची परीक्षा पाहणं, कसोटी बघणं की सरकारची कोंडी कशी होईल, विरोधक हा प्रयत्न करणार, विरोधकांचं ते काम आहे. सरकार जास्तीत जास्त अडचणीत कसं येईल हे विरोधकांना आवडू शकतं, पण विरोधक जर सत्तेत आहे तर त्यांची कायदेशीर बाजू नेमकी काय असू शकते याचा अंदाज आपल्याला लागत नाही. कारण कुठल्याही आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणतंही सरकार असो, त्यांना ती आरक्षणाची जी कोंडी वाढत चालली आहे ती फोडणं इतकं सोपं नाही, त्यांच्यासाठी सुद्धा ती तारेवरची कसरत असेल. पण आजच्या घडीला आपल्याला असं दिसतं की विरोधक हे मनोज जरांगेच्या संपर्कात आहे. त्यांना मी काल पाहिलं की मुंबईच्या पत्रकार संघामध्ये कैलाश पाटील म्हणून धाराशिवचे आमदार होते, त्यांना उद्धव ठाकरेंकडनं आदेश आले, त्यांनी खाण्यापिण्याची आंदोलनकर्त्यांची सोय पण केली. सुरुवातीच्या काळात आपण पाहिलं की खूप गैरसोय झाली, खूप आरोप प्रत्यारोप झाले, ते आपण सर्वांना माहीतच आहे पहिल्या दिवशी. पण नंतरच्या काळामध्ये मात्र महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, मराठवाड्यातनं जास्तीत जास्त आंदोलनकर्ते हे मराठवाड्यातनंच आले, या गोष्टीची आपण नोंद घेतली पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रातनं मनोज जरांगेंच्या पाठीशी असणारे मराठा समाजाचे नेते, कार्यकर्ते फार कमी दिसतात. आपल्याला बीड मधनं मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, धाराशिव मधनं आलेले आहेत, काही औरंगाबाद, जालना, नांदेड, मराठवाड्यातल्या या 7-8 जिल्ह्यामधनं मोठ्या प्रमाणात आंदोलक आले, खूप मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येनं आले आहेत आणि त्यांची आपली एक रणनीती ठरलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने सुद्धा ते सातत्याने येत आहेत. हे आंदोलन मुंबईत आता पसरलेलं आहे. आणि शिवाय राज्य सरकारने जी काही परवानगी दिली, राज्य सरकारने सांगितलं की 5000 वाहनांची गर्दी होईल, 5000 लोकच येतील, पण तो नियम सुद्धा डावलला गेला. याशिवाय 1500 वाहनांना परमिशन दिली गेली होती, ते 1500 वाहन सुद्धा त्याचीही संख्या वाढलेली आहे. याशिवाय 9 ते 6 आंदोलन करण्याचीच परमिशन दिली गेली होती, शनिवार ते रविवार आंदोलन नव्हतं असंही त्यांनी सांगितलं, पण प्रत्येक दिवशी एक एक दिवसाची परमिशन राज्य सरकारच त्यांना देते. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. राज्य सरकारला हे माहीत आहे की जर परवानगी दिली नाही आंदोलन एक्सटेंड करण्याची तर आगडोंब उसळू शकतो, मराठा आंदोलक चेतू शकतात, आक्रमक होऊ शकतात. तर एक अत्यंत सुज्ञपणे राज्य सरकारचं पाऊल ते टाक फुंकून फुंकून पिण्याचा प्रयत्न करतात, सुज्ञपणे पावलं टाकतायत. कारण या मुंबईमध्ये गणेशोत्सवाच्या काळामध्ये महानगरपालिका मुंबई पोलिसांवर खूप मोठी जबाबदारी कायदा आणि सुव्यवस्था पाहण्याची असते. आणि मुंबईच्या समुद्रकिनारी 5 दिवसाचे गणपती, 7 दिवसाचे गणपती, 10 दिवसाचे गणपती हे विसर्जनासाठी येतील, त्या त्यावेळेला ती खरंच मुंबई महापालिका आणि राज्य सरकारची पोलिसांची ती कसोटी असेल. या जबाबदाऱ्या खूप अत्यंत संवेदनशीलतेनं तुम्हाला राज्यकर्त्यांना, पोलीसकर्त्यांना, प्रशासनाला सांभाळाव्या लागतात. अनेक वर्ष आपण हे पाहतो आणि त्यात हे आंदोलन आणि समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केला. आंदोलन आंदोलन करते आणि शिवाय गणेश उत्सवातली तयारी असं राज्य सरकारचं कोर्टात म्हणणं होतं. पण कोर्टानं आंदोलनकर्त्यांना सुद्धा धारेवर धरलं की तुम्ही नियमांचं पालन केलं नाही, तुम्हाला नियमांचं पालन करण्याची आवश्यकता होती. मग कोर्टामध्ये आंदोलनकर्त्यांनी त्यांची कशी गैरसोय झाली कोर्टामध्ये, या सगळ्या भागामध्ये खाण्यापिण्याचे स्टॉल बंद केले, वीज बंद केली, शौचालयाची व्यवस्था महापालिकेने केली नाही, असे सगळे आरोप खूप गाजले. आणि त्यानंतर खरी कुमक जेवणाची बाकी सगळी व्यवस्था ही आंदोलन करताना मराठा समाजाकडनं वरून झाल्याचं आपण पाहतोय. पण सरकारलाही सुनावलं, आंदोलनकर्त्यांनाही सुनावलं कोर्टानं. आणि आता उद्याचा दिवस म्हणजे मंगळवारचा दिवस हा खूप अत्यंत महत्वाचा असेल.
मनोज जरांगेंनी आपण बघितलं तर उपोषण सुरू केलेलं आहे आणि ते हळूहळू सरकारवरचं प्रेशर वाढवत आहेत. आज त्यांनी पाणी पण प्यायचं बंद केलेलं आहे. हे आंदोलन निर्णायक टप्प्यावरती आहे का आणि पुढं काय होणार याचं?
मला असं वाटतं की आता खरी सरकारची कसोटी सुरू होईल, कारण हायकोर्टाच्या आदेशाचं कठोरपणे पालन करावं लागेल आणि ते पालन करत असताना आंदोलन करते पोलीस आणि राज्य करते असा एक वेगळा तिढा निर्माण झाला. आणि पोलिसांनी कुठलंही पाऊल टाकलं, फोर्सफुली त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला तर तिथे भडका उडू शकतो. हा एक मुद्दा आहे. राज्य सरकारला ते अत्यंत सांभाळून पोलिसांना आदेशही द्यावे लागणार आहेत. त्यामुळे सरकारसमोरची जी आव्हानं वाढलेली आहेत, आपण इतकंच म्हणू शकतो की या सगळ्या संकटमय परिस्थितीमध्ये मुंबई शांत राहावी, आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका जी आहे ती वठवावी, पण शांततेच्या स्वरूपातच ते आंदोलन करतात असा दावा प्रत्येक ठिकाणी मनोज जरांगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. पण जे चित्र मुंबईतलं आपल्याला पाहायला मिळतं, जागोजागी थोडी हुल्लडबाजी आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतात. अर्थात हे करणारे काही आंदोलकच, सर्व आंदोलक नव्हे, काही आंदोलक आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा आंदोलनामध्ये काही लोक असे काही एलिमेंट घुसलेले आहेत, असे लोक घातले जे आंदोलनाला गालबोट लावू इच्छितात. कालचा आरोप असा होता की पोलीसच भगव्या टोप्या किंवा उपरणं घालून काम करतायत आणि आंदोलनाला एक वेगळं वळण लागेल अशा प्रकारचा प्रयत्न करतात, असा त्यांचाच आरोप होता. सोशल मीडियावर तसे व्हिडिओ व्हायरल झाले होते. सो आपण हे पाहायला पाहिजे नेमकं की आता कशा प्रकारची परिस्थिती किती स्मार्टली पोलीस सांभाळतायत आणि हे अत्यंत IPS दर्जाच्या पोलिसांकडेच ही जबाबदारी असू शकते. मुंबईचे पोलीस कमिशनर सुद्धा देवेन भारती आहे, त्यांना खूप वेगळ्या पद्धतीचा सगळा अनुभव आहे. मला असं वाटतं की आता आपण या सगळ्या भूमिकांकडे आपण बघू शकतो वेगवेगळ्या घटकांच्या, पण या गणेशोत्सवाच्या काळात मुंबई शांत असावी, कुठलीही अनुचित घटना घडू नये, हेच समाजाच्या सध्याच्या या सगळ्या अत्यंत ताणतणावाच्या प्रसंगी हिताचं आहे. बाकी प्रत्येकाला आपापली भूमिका ही वठवायची आहे, सरकार म्हणून, समाज म्हणून, मराठा आंदोलकांना सुद्धा.
उद्या 3 वाजता कोर्टाने पुन्हा एकदा राज्य सरकारला अपडेट द्यायला सांगितलेलं आहे आणि आंदोलन नियंत्रणात आणण्यासाठी सरकार काय प्रयत्न करतं, कोर्टाला काय सांगतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्या अपडेट्स तुम्ही NavaRashtra डिजिटल वरती पाहू शकता. मी इथेच थांबतो. पाहत राहा NavaRashtra डिजिटल.